आदिवासी लेखक कवी मोहन बारकू जानकीबाई गुहे आपली कविता सादर करीत आहे. स्वतःली कविता, कवितेचं नाव आहे उखल. जरी आज कोबा केला, भिंत केली, कूड गेले, भिंत केली, सुधारणा झाली, तरी पण काही ठिकाणी काही घरामध्ये ही उखल, ही आपलं जुनं उखल कायम आहे. हे जुनं उखल कायम आहे. उखल आहे म्हणजे मुसल पण असणार. ही आपली काही लोक खरोखरच ग्रामीण भागामध्ये आपली संस्कृती, आपली हत्यारं, आपलं साहित्य आज जपत आहेत. भिंत त्यांनी रंगवली आपल्या चित्रकलेने. पहा, 2018चं भिंत असलं तरी ही संस्कृती आपण घराघरामध्ये जपत आहोत. ही अशी आपली संस्कृती काढलेली भिंतीवर जरी मृतात्मे असलेले आपले नातेवाईक, पहा किती छान फोटो ठेवले आहेत. घर आहे सिमेंटचं, पण घरामध्ये आधुनिकता पण आली आहे. पण आपली संस्कृती जपताना काही घरामध्ये आपलं उखळ पण जपत आहेत. अशीच प्रत्येकाने आपली संस्कृती, आपली साहित्य, आपला हे जपलं पाहिजे, आपल्याकडून जतन करून ठेवलं पाहिजे. जरी हे लग्नाचं चौक असलं तरी पण त्या प्रत्येक भिंतीवर काढून ठेवलेलं आहेत. ही अशीच चित्रकला आपल्या प्रत्येक घरामध्ये राहिली पाहिजे, हे सर्व टिकलं पाहिजे. आपली जे जुने साहित्य होती, काही लोकांनी ती लुप्त होत चाललेली आहेत, पण हे अशा अशा ग्रामीण भागामध्ये फक्त आपल्याला पाहायला मिळते. घराघरामध्ये संस्कृती जपणारा किंवा आपल्या दारासमोर आपल्या आदिवासींचं जे प्रतीक आहे ते काही लोकांनी टिकवलं आहे. त्यात हे आहे उखळ. उखळाचा उपयोग काय काय असतो? पूर्वी उखळच आणि जातं असायचं. आज जातं जरी गेलं तरी काही ठिकाणी जातं आहे, जात्याबरोबरच उखळ पण आहे. ही संस्कृती आपल्या समाज घटक बांधवाने, आदिवासी समाज बांधवाने टिकवली पाहिजे. हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. आपण ज्या समाजात जन्मलो त्या समाजाची खूण किंवा त्या समाजातलं असलेलं अस्तित्व किंवा जी साहित्य आहेत किंवा चित्रकला आहे, ही चित्रकला पण टिकली पाहिजे, समाज टिकला पाहिजे, तर त्याप्रमाणे आपली भाषाही टिकली पाहिजे. असं हे आपल्याला हे उखळ, घराचा केला कोबा, घराचा केला कोबा, सुधारणा झाली तरी पण या काही ठिकाणी काही समाज बांधव आपल्या घरामध्ये हे उखळ हे कायम आहे. हे उखळ हे खूप ठिकाणी पवित्रही मानलं जातं. त्या लग्नकार्यामध्ये पण इथेच उखळावरच काही रीतिरिवाज केले जातात. अशी ही आपली परंपरा किंवा आपलं जे आहे ते आपण टिकवलं पाहिजे. जोहार, जय आदिवासी.